Surprise surprise.
हे आम्हाला खरं
नाही, थँकफुली माझ्या सासू नाही आहेत ड्रामेबाज, त्यामुळे I am very happy with it. त्या खूप सपोर्टिव्ह आहेत आणि त्या म्हणजे त्या आता छान मला डब्बा वगैरे करून देतात जायला शूटला वगैरे, त्यामुळे मला I am I am having fun with my सासूमा. त्यांनी काहीतरी हाक हाक मारली आणि मला विचारलं, अगं तुला खजूर हवेत का? म्हणलं नाही नाही, हमको नाही चाहिए, असं वगैरे मी
मी बोलली ना.
बस मला नको प्लीज, मला ही सून नकोय.
आता तर अजून भरपूर गोष्टी बाकी आहे. अभी तो सुरुवात है.
माहेरच्या साडीत साडी खरेदी करू. संकेतराव म्हणाले अगं आपण हे सगळंच करू आणि हसताना हसायला पाहिजेच्या सेटवरच फिरू. इलेक्शन म्हणजे मला निलेशनेच फोन केला होता की सुपर्णा माझी इच्छा आहे की तू ह्याच्यात करावं, कारण आम्ही we go way back two thousand and नाईनला. तर त्याची इच्छा खूप त्याची इच्छा
मालिकेमधला ड्रामा आता भरपूर झाला आणि असं म्हणत आता ती थेट कॉमेडीच्या मंचावर आलेली आहे आणि चक्क हसवायला आली आहे. म्हणजे हा एवढा मोठा टर्निंग पॉइंट का घेतलास?
हा इतका मोठा टर्निंग पॉईंट का घेतला, कारण I want एक तर काय होतं डेली सोपमध्ये खूप म्हणजे not in a bad sense at all, I love मी जे काय दहा वर्ष पंधरा वर्ष काम केलं आहे, मी माझं खूप प्रेम आहे या कामावरच ओव्हरऑल. पण आहे ना काय होतं, एक ॲक्टर म्हणून तुम्ही खूप रिस्ट्रिक्ट होऊन जाता खूप गोष्टींसाठी. तर ती गोष्ट आपल्याला ह्या मंचावर म्हणा, नाटक, फिल्म्स ह्या मंचावर अशा त्या एक्सप्लोअर करता येतात. सो तो एक खूप मेन पॉईंट होता माझ्यासाठी की हे का करायचं आहे, तर मला वेगवेगळे, मला स्वतःला एक तर आर्टिस्ट म्हणून खूप एक्सप्लोअर कला करायला मिळतं आहे. जसं वेगवेगळे आवाज झाले, वेगवेगळे कॅरेक्टर्स झाले, वेगवेगळे costumes, everything is so different every week. किती डिटेलिंगमध्ये जाता येतं, तिथली मजा घेता येते आणि ॲट the end तुम्ही फक्त हसताय, that's it.
तर कुठले कुठले आवाज काढतेस?
Surprise surprise
हे आम्हाला खरंच जाणून घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, मला दोन मिनिटं असं वाटलं, जाऊ दे आता खऱ्या आयुष्यात लग्न झालंय, त्यामुळे मालिकेत पण सासू सुनेचा ड्रामा, घरात पण सासू सुनेचा ड्रामा, तो नकोय.
है ना, म्हणूनच म्हणूनच मी
हे सासू ऐकेल ना, माझा नंबर घेऊन मला शिव्या घालायला फोन करेल.
नाही, थँकफुली माझ्या सासू नाही आहेत ड्रामेबाज, त्यामुळे I am very happy with it. त्या खूप सपोर्टिव्ह आहेत आणि त्या म्हणजे त्या आता छान मला डब्बा वगैरे करून देतात जायला शूटला वगैरे, त्यामुळे मला I am I am having fun with my सासूमा.
क्या बात आहे. मला सांग, जेव्हा त्यांना कळलं, तुझ्या घरच्यांना कळलं की तू हा टर्न घेतेस एवढा मोठा, आता ही साडीमध्ये सोज्वळ सूनबाई नसणार, आता कुठेतरी उड्या मारणार, काहीतरी वेगवेगळे विचित्र आवाज काढणार, विचित्र पद्धतीने हसणार, हे सगळं त्यांना पाहायला मिळणार, तेव्हा त्यांची रिॲक्शन काय होती?
आत्ता ॲक्च्युली कालचीच गोष्ट सांगते. मी असेच म्हणजे मी आता इकडं सवय लागायला लागले ना की वेगवेगळे आवाज काढून बघायचे, वेगवेगळे काय करतायत, असं एक सतत तो डोक्यात एक किडा असतो आणि तो सतत चालू असतो माझा. तर मी असेच घरात फिरत होते आणि मी त्यांनी काहीतरी हाक हाक मारली आणि मला विचारलं, अगं तुला खजूर हवेत का? म्हणलं नाही नाही, हमको नाही चाहिए, असं वगैरे मी
मी बोलली ना, घरात पण सासू सुनेचा ड्रामा, बाहेर पण. म्हणून तिने हा एवढा मोठा टर्निंग पॉइंट घेतला, काहीतरी वातावरण हसतं खेळतं राहावं.
एक्झॅक्टली. तर त्या मला फक्त बाई ते तिथे कर, मला नाही ऐकायचंय.
वा.
त्यामुळे बट she was very, खूप हसत होत्या त्या. पण त्यांचा हा आवाज मला नको प्लीज, <laughs> मला ही सून नकोय.
आता तर अजून भरपूर गोष्टी बाकी आहे. अभी तो सुरुवात है.
I know, too many things to come.
त्यामुळे तर नवऱ्याला पण वेगवेगळ्या नावानी, वेगवेगळ्या आवाजांनी.
ते आत्ता नव्हतं, ते पहिल्यापासूनच होतं. त्यामुळे त्याचं तर असं झालंय की बाई आता तिथे मिळालं ना प्लॅटफॉर्म, कर ना तिकडे जाऊन, इथे काय घरात तुझं.
तर काय सांगशील, एवढा मोठा टर्न घेणं आणि मुळात ऍक्टर म्हणून ठीक आहे हा टास्क आहे वगैरे, पण प्रेक्षकांना हसवणं ही सोपी गोष्ट नाहीये.
प्रेक्षकांना हसवणं ही सगळ्यात अवघड गोष्ट आहे. म्हणजे एक वेळ आपण अ, रडवू शकतो, कारण काय होतं ना, आपण हिट लवकर करतो. इझी इझी नाही म्हणता येणार, ते पण अवघडच आहे, पण ते जास्त इझिली होतं, पटकन होतं. इझी नाही, पटकन होतं. पण हसवणं is to difficult. म्हणजे नाही एखादा नाही तर नाहीच हसत, म्हणजे तो असाच बसतो. म्हणजे it is too difficult. But the way Nilesh लिहितो किंवा त्याची टीम फॉर that matter, ते ज्या प्रकारे लिहितात ना, आम्ही रिहर्सल्समध्येच इतकं एन्जॉय करतो, इतके हसत असतो आम्ही. आणि आत्ता तुम्ही पण सगळे बसले होते, तर I could hear that sound की हा बाबा आम्ही जे करतोय ते we are on the right track, असं काही चुकीचं नाही करत आहे. आणि मी जे बघितलंय ज्या पद्धतीने ती अख्खी टीम लिहिते, रात्र रात्रभर बसतात, एकेका पंचवर दोन दोन तास डिस्कशन चालू असतं त्यांचं की is it right to do this, कुणाला काही हर्ट नाही होणार ना, कुणाचे सेंटिमेंट्स काही हर्ट होत नाही आहेत ना ह्याच्यात, ह्याच्यात काही असं वाटत नाही आहे ना, काही वाकडं वाटत नाही, काही तिरसट वाटत नाही आहे, असं इतक्या बारकाव्याने ती कॉमेडी लिहिली जाते, which is not easy at all. Performance त्याच्यानंतर येतो, लिखाण पहिले, आणि ते लिहितात ज्या पद्धतीने, this that is hats off to Nilesh and his team, Vinod वगैरे सगळेच. म्हणजे
मला सांग, या सगळ्या टीमबरोबर श्रेया आधी जोडली गेली होती. श्रेयाचं तू किती श्रेयाला फॉलो केलेलं, ती तिचा एक वेगळा मिमिक्री होती, तिचं वागणं बोलणं, तिचं सगळ्याच गोष्टी वेगळ्या होत्या. त्यामुळे तू तिला किती फॉलो करायची आणि तिचे किती एपिसोड्स तू पाहिले बापरे?
नाही, श्रेया श्रेया मला पर्सनली खूप आवडते, कारण ती ज्या पद्धतीने एनर्जेटिक काम करते किंवा ज्या पद्धतीने ती कॅरेक्टर मांडते, that was beautiful. म्हणजे it is difficult, जे मला आता कळतंय की काय तिचं, काय तिची पण थॉट प्रोसेस होत असेल, काय होत असेल, पण it is difficult. But at the same time I make sure की ती स्टाईल सिमिलर नसावी. I don't want to follow that same style. So I am trying to make something different. But yes, तिच्याकडनं शिकणं म्हणजे ती इतके आवाज काढते, इतक्या प वेगवेगळ्या पद्धतीचे करत असते काय काय. So I follow her, but still at the same time I want to make something different.
Definitely. तुझी इच्छा आहे तिच्याकडून काही छोट्या मोठ्या टिप्स वगैरे?
I would love to if she would give me some tips.
<laughs> नक्कीच. मला सांग, हा एवढा मोठा टर्न आणि सगळ्याच गोष्टी आयुष्यात घडतायत, याच्यानंतर परत पुन्हा सासू सुनेचा ड्रामा आवडेल का?
हो हो मला मी ॲक्टर आहे and I love my job. मग ते डेली सोप असो, ते कॉमेडी असो,
आणि हे करत करत अ, तेही करायचं असेल सोबतच.
I would love to. मी मला तुम्ही घेऊन जा घरा, मला घरी पण पाठवू नका, मी इतकं काम करते, मला काहीच प्रॉब्लेम नाही, मला इतकं आवडतं करायला.
बघा, तिथे त्या सासूला हसवायचं वगैरे काही नाहीये, तिथे तुला ड्रामाच करायचा आहे हे लक्षात ठेव, कारण की छोट्या पडद्यात तो ड्रामाच पाहिजे, नाही तर तिथे हसशील ना अशा पद्धतीने ते चालणार नाही आम्हाला.
हो. नाही नाही नाही, मी तिथे वेगळं, म्हणजे तेच तर माझं स्किल असेल ना कदाचित, तेच माझं स्किल आहे की मी तिथे वेगळं आणि इथे वेगळं जर करू शकले.
तिथे तुला रडायचं वगैरे विदाऊट ग्लिसरीन तुला रडायचं तिकडे.
येतं ते, असं येतं.
अरे नवरा किती खुश आहे,
नौटंकी ड्रामेबाज तर मी आहेच, काय प्रॉब्लेम नाही. <chuckles>
नवरा किती खुश आहे या सगळ्यावर.
खूप खूप he is very happy. He is म्हणजे त्याचं तेच आहे की तुला खूप एक्सप्लोअर करायला मिळतंय, आवाज म्हणा, बॉडी लँग्वेज म्हणा, खूप गोष्टी तू एक्सप्लोअर करतेस, तू ॲज अन ॲक्टर ग्रो होतेस and that is the best part. आणि त्याचा सपोर्ट is just.
तुझं सिलेक्शन कसं झालं या सगळ्यामध्ये स्पेशल?
सिलेक्शन म्हणजे मला निलेशनेच फोन केला होता की अ, सुपर्णा माझी इच्छा आहे की तू ह्याच्यात करावं, कारण आम्ही we go way back two thousand and नाईनला. तर त्याची इच्छा खूप त्याची इच्छा होती. मग मी त्याच्याशी त्याच्याबरोबर बसले, मी आम्ही स्किट्स वाचले, आम्ही काही अ, खूप रीडिंग्स केले. मग एक तो कॉन्फिडन्स आल्यानंतर we were sure की येस, let's do this.
So जाता जाता हसताय ना हसायलाच पाहिजे हे नाव घेऊन, नवऱ्याचं नाव घेऊन उखाणा तयार करायचं.
अबाबाबाबा, कर्ज फेडू, बताट्याच्या चाळीत फिरू, माहेरच्या साडीत साडी खरेदी करू. संकेतराव म्हणाले, अगं आपण हे सगळंच करू आणि हसताना हसायला पाहिजेच्या सेटवरच फिरू.
वा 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 वा, व्हेरी नाईस, खूप छान आणि मस्त केलं.
नसेल आवडला तरी हा खूप इम्प्रॉम्प्टू.
नाही पण खरंच खूप छान होता, मला आवडलाय हा, खरंच खूप छान होता. Thank you so much. पुढच्या वाटचाली खूप सारे.
Thank you so much, thank you so much.